लोकसभा निवडणुकीच्या निकालात शरद पवारांना मोठे यश मिळाले. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांनी दहा जागा लढवून आठ जागा जिंकल्या. दुसरीकडे अजित पवार यांनी चार जागा लढवल्या होत्या. मात्र सुनील तटकरे यांची रायगडची जागा वगळता त्यांना यश मिळाले नाही. तर अजित पवार यांची पत्नी सुनेत्रा पवार यांचाही बारामती मतदारसंघातून सुप्रिया सुळे यांच्याकडून पराभव झाला. मात्र अजित पवार यांनी सुनेत्रा पवार यांना पुन्हा राजकारणात आणण्यासाठी त्यांना राज्यसभेवर पाठवले आहे. परंतु महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा भूकंप होण्याची भीती आहे. कारण लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर राष्ट्रवादीने अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे काही लोक संपर्कात असल्याचा दावा केला आहे. त्यावर शरद पवार यांनी मौन सोडले आहे. जे नेते पक्ष आणि जनतेसाठी मदत करतील, पक्षात काम करणाऱ्या कार्यकर्त्यांचे मनोबल वाढेल आणि अशा ठिकाणी परतणाऱ्यांचे स्वागत करायला हरकत नाही, असे विधान शरद पवार यांनी केले आहे. शरद पवारांच्या या प्रतिक्रियेनंतर महाराष्ट्रात अजित पवार गटामध्ये मोठी खळबळ माजली आहे. अजित पवार गटाचे प्रवक्ते आणि आमदार अमोल मिटकरी यांनी खुलासा करत हे असे सांगितले की, शरद पवार साहेबांचे विधान जनतेमध्ये आणि कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण करण्यासाठी करण्यात आलेले आहे. आमचे आमदार आमच्या पाठीशी भक्कमपणे उभे आहेत. कोणी कुठेही जाण्याची शक्यता नाही, असे वक्तव्य अमोल मिटकरी यांनी केले आहे. आता नेमके कोणते आमदार शरद पवारांच्या पक्षात येऊ शकतात ते पाहूया. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि अशा सामाजिक, राजकीय आणि सांस्कृतिक माहितीसाठी Universe Manthan या चॅनेलला सबस्क्राईब करा. लोकसभा निवडणुकीचे निकाल पाहिले असता यावेळी जनतेला अजित पवार आणि भाजपची युती आवडली नाही असे दिसत आहे. दोन्ही पक्षांना एकमेकांची मते हस्तांतरित करता आली नाही. अजित पवार यांच्या पक्षाला केवळ तीन ते साडेतीन टक्के मते मिळाली, ज्याचा उल्लेख भाजपच्या अंतर्गत बैठकीतही करण्यात आला आहे. ज्या आमदारांना आपापल्या विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी किंवा भाजपला आघाडी देणे शक्य नाही, ते आता आपल्या राजकीय भवितव्याची चिंता करत आहेत. विधानसभा निवडणुकीतही आपण अजित पवारांसोबत राहिलो आणि भाजपसोबत निवडणूक लढवली तर जनता आपल्याला स्वीकारणार नाही असे त्यांना वाटत आहे. तसेच दुसरीकडे पक्ष फोडण्याचे आरोप, गद्दारांसारखे नेरेटिव्हमुळे होणारे नुकसान त्यांना थांबवणे कठीण जात आहे. याशिवाय जीएसटीचा फटका, शेतकऱ्यांना त्यांच्या मालाला भाव न मिळणे आणि मराठा ओबीसी यांच्यात सुरू असलेला वाद लक्षात घेता सध्याचे सरकार अडचणीत आले आहे. त्यामुळे अजित पवार यांच्यासह विद्यमान चाळीस आमदार, त्यापैकी काही मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातून आलेले आमदार हे वेगळा निर्णय घेण्याची शक्यता आहे, असा दावा शरद पवार यांचे पक्षनेते आणि आमदार रोहित पवार यांनी केला. नेमके शरद पवार यांचे दरवाजे कोणासाठी बंद आहेत ते पाहूया. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर अनेक बड्या नेत्यांनी शरद पवार यांच्यावर वैयक्तिक हल्लाबोल केला होता. त्यांच्या राजकीय धोरणावर, तत्त्वावर आणि धर्मनिरपेक्ष विचारसरणीवर प्रश्न उपस्थित केले गेले. यामध्ये स्वतः त्यांचे पुतणे अजित पवार, पक्षाचे कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल, पक्षाचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, ज्येष्ठ नेते छगन भुजबळ आणि अजित पवार यांचे निकटवर्तीय आणि भाजपशी चांगले संबंध असलेले धनंजय मुंडे यांचाही समावेश होता. या नेत्यांवर शरद पवार चांगलेच नाराज असल्याची चर्चा आहे. याशिवाय ज्या नेत्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली होती त्यांच्यावर शरद पवार यांच्या पक्षातील लोकांनी जोरदार हल्लाबोल केला आहे. त्यामुळे आता त्यांना सोबत घेणे हे राजकीयदृष्ट्या चुकीचे ठरू शकतं असं काही आमदारांचे मत आहे. तिसरी गोष्ट म्हणजे भाजपने ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप केले होते त्यांनाच त्यांनी सोबत घेतले. या मुद्द्यावरून शरद पवार यांच्या राष्ट्रवादीने जोरदार टीकाही केली होती.
अशावेळी आता अजित पवारांसोबत असलेल्या आमदारांना परत पक्षात घेणे हे शरद पवारांसाठीही अवघड ठरू शकतं. कारण त्यांच्यावर असलेल्या आरोपांची जबाबदारी पुन्हा एखाद्या पक्षाला घ्यावी लागू शकते. आता या सर्वानंतर अजित पवारांसमोर नेमके मोठे आव्हान काय ते आता आपण पाहूया. विधानसभा निवडणुका अवघ्या काही महिन्यात आल्या आहेत. विधानसभेचे अधिवेशन अजून बाकी असून अर्थसंकल्पही येणार आहे. या दोन महिन्यात आपल्या मतदारसंघात जास्तीत जास्त विकासासाठी बजेट मंजूर करून घेण्यास आमदारांचे प्राधान्य आहे. आणि अजित पवार स्वतः महाराष्ट्राचे अर्थमंत्री आहेत. त्यामुळे सध्या आमदारांना अजित पवारांची गरज आहे. पण जसजशी निवडणूक जवळ येईल आणि जागावाटपाची चर्चा सुरू होईल तसतसे लोकांना जोडून ठेवण्यासाठी प्रयत्न करावे लागतील. अजित पवारसह राष्ट्रवादीचे सध्या चाळीस आमदार आणि तीन खासदार आहेत. तर शरद पवार यांच्यासोबत तेरा आमदार आणि आठ खासदार आहेत. नेमके महाराष्ट्राच्या राजकारणात आणि काय काय घडते ते आगामी काळात कळेलच. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि अशाच राजकीय आणि सामाजिक सांस्कृतिक माहितीसाठी Universe Manthan या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.